हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघूया वेळ आणि वेळेसंबंधीची उत्तरं. वेळेसंबंधी आपण काय सांगू शकतो ते सगळं या व्हिडिओत आपण पाहू शकतो. What's the time? किती वाजले? कोणी विचारलं की बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे आपण एकच वेळ वेगवेगळ्या प्रकारे सांगू शकतो. सगळे प्रकार आज आपण बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटपर्यंत मी सगळे प्रकार सांगितलेत आणि सगळं व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगितलं आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण आयडिया येईल. Let us begin. करूया सुरुवात. What's the time हा आहे आपला प्रश्न. What's the time please? What's म्हणजे what is, the time किती वाजलेत, प्लीज कृपया सांगा. पहिलं, समजा सव्वा चार वाजले असं आपण धरूया की सव्वा चार वाजले, तर आपण कसं म्हणणार? It's four fifteen. It's, it is, त्याला शॉर्ट फॉर्म बोलताना म्हणायचं it's. It's four fifteen, सव्वा चार. किंवा आपण म्हणू शकतो it's four fifteen P M. P M का? कारण दुपारी बारानंतर आपण पी एम म्हणतो, म्हणून फोर फिफ्टीन पी एम. तसंच आपण म्हणू शकतो it is four fifteen in the afternoon. सव्वा चार म्हणजे दुपार म्हणतो आपण, म्हणून it is four fifteen in the afternoon. दुपारी सव्वा चार वाजले आहे. It's fifteen minutes past four. Fifteen minutes, four fifteen म्हणजेच पंधरा मिनटं, पास्ट फोर चार वाजून. जेव्हा चार वाजून झालेला वेळ असतो, संपलेला वेळ, तेव्हा आपण त्याला म्हणतो पास्ट इंग्लिशमध्ये. So it's fifteen minutes past four, चार वाजून पंधरा मिनटं झाली आहे. It is quarter past four. आता पंधरा मिनटं, साठ मिनिटांचा एक तास असतो. पंधरा मिनटं म्हणजे एक चतुर्थांश, वन फोर्थ, म्हणजेच आपण पाव पाव भाग म्हणतो. त्या पाव भागाला इंग्लिशमध्ये म्हणायचं क्वार्टर. क्वार्टर म्हणजे पाव. आणि क्वार्टर पास्ट फोर, पास्ट हा शब्द म्हणजे संपलेली वेळ, फोर म्हणजे चार वाजून पंधरा मिनटं, म्हणून क्वार्टर पास्ट फोर. चार, सव्वा चार ही वेळ आहे. अशी तीन चार प्रकारे आपण ती सांगू शकतो. आता दुसरी वेळ घेऊया. It is three o'clock. इथे वेळ नाही ॲक्च्युली मी घेतली आहे. या सेकंड भागात मी इन जनरल सगळं सांगितलं आहे. It's three o'clock असंही म्हणू शकतो. तीन वाजले, it's three o'clock. It's near nine. It's near, near म्हणजे जवळ. It's near nine, जवळजवळ नऊ वाजले असं आपण म्हणतो ना अंदाजाने, जवळजवळ नऊ वाजले. So it's near nine. किंवा it's almost ten. Almost दहा वाजले, जवळजवळ दहा वाजलेत आत्ता, तेव्हा आपण असंही म्हणू शकतो it's almost ten. It's almost ten. It's midnight. मध्यरात्र असेल तर सरळपणे it's midnight.
The long hand is at two. मोठा काटा घड्याळातला is at to, दोनवर आहे. म्हणायचं असेल की मोठा काटा दोनवर आहे तर the long hand is at two. The short hand is at four. The short hand is at four म्हणजे छोटा काटा चारावर आहे. Short hand is at four. किंवा the short hand is between two and three. The short hand is between two and three. दोन आणि तीनच्या मध्ये छोटा काटा आहे. The short hand is in between two and three. दोन आणि तीनच्या मध्ये छोटा काटा आहे. आता पुढे हे जनरल सांगितलं. पुढचं आता समजा साडेसहा वाजलेत, सिक्स थर्टी, साडेसहा वाजले तर आपण कसं म्हणणार? It's six thirty in the morning. साडेसहा सकाळचे असले तर it's six thirty in the morning. किंवा it's six thirty A M. A M दुपारी बारापर्यंतची आधीची वेळ, सकाळची वेळ ए एम म्हणतो आपण. तसं it's six thirty A M म्हणजेच सकाळचे साडेसहा वाजले आहेत. It's six thirty P M. आता जर पी एम म्हटलं तर दुपारी बारानंतर ते रात्री बारापर्यंतची वेळ म्हणजे संध्याकाळचे साडेसहा. पी एम संध्याकाळ. It's six thirty P M, संध्याकाळचे साडेसहा वाजले. मग तेच आपण वेगळं कसं म्हणतो? It's six thirty in the evening. संध्याकाळी साडेसहा वाजले. It's six thirty in the evening. It's thirty minutes past six. Thirty minutes past six. सहा वाजून तीस मिनटं झाली आहेत म्हणजेच साडेसहा, सिक्स थर्टी. तीस मिनटं होऊन गेली आहेत सहा वाजून, म्हणून पास्ट म्हटलं आपण. किंवा it's half past six. आता परत मगासारखं थर्टी मिनिट्स म्हणजे अर्धा वेळ, बरोबर अर्धा तास, त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो हाफ. पास्ट होऊन गेले, हाफ पास्ट सिक्स, सहा वाजून अर्धा तास झाला आहे म्हणजेच आपण म्हणणार it's half past six. Okay, हे झालं साडेसहाबद्दल. आता इथे समजा पावणे दोन वाजले दुपारचे, हां दुपारचे पावणे दोन, तर आपण काय एकतर म्हणू शकतो पावणे दोन. It's one forty five P M. पावणे दोन म्हणजे एक वाजून पंचेचाळीस मिनटं. It's one forty five P M. परत पी एम का? कारण दुपार आहे म्हणून P M. It's fifteen minutes to two. Fifteen minutes to two. पावणे दोन म्हणजे दोन वाजायला पंधरा मिनटं आहेत. So fifteen minutes to two. अमुक अमुक वाजायला अमुक अमुक मिनटं आहेत असं म्हणताना टू हा शब्द घालायचा, टू. इथे आपण जसा पास्ट घातला तसा इथे टू, वाजायला आहेत काही मिनटं तेव्हा to. It's quarter to two. परत क्वार्टर म्हणजे पंधरा मिनिटांचा म्हणजे पाव भाग आणि म्हणून क्वार्टर. पाव भाग कशाला आहे, पंधरा मिनटं कशाला आहे, दोन वाजायला. सो क्वार्टर टू, परत वाजायला अजून पंधरा मिनटं आहेत म्हणून क्वार्टर टू टू.
किंवा it's one forty five in the afternoon. दुपार आहे म्हणून in the afternoon, one forty five in the afternoon. हे झालं पावणे दोन या वेळेबद्दल. आता अजून थोडी माहिती वेळेसंबंधी. ए एम, ए एम कधी म्हणतो आपण? Twelve o'clock at night to twelve in the afternoon. रात्री बारा वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत आपण ए एम म्हणतो. Twelve o'clock at night to twelve in the afternoon. रात्री बारा ते दुपारी बारा ही वेळ असते ती ए एम इंग्लिशमध्ये म्हणतात. पी एम, पी एम कधी म्हणतो? Twelve in the afternoon to twelve at night. दुपारी बारा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत या वेळेला आपण पी एम म्हणतो. दुपारी बारा ते रात्री बारा पी एम, ए एम आणि पी एम. आता इथे अजून काही हे माहिती आहे सगळ्यांना, फक्त इंग्लिश शब्द माहिती असू देत म्हणून लिहिले. सिक्स्टी मिनिट्स, सिक्स्टी मिनिट्स मिनिट्सच म्हणतो इंग्लिशमध्ये, म्हणजेच one hour. One hour, one hour म्हणजे एक तास. थर्टी मिनिट्स, तीस मिनिटांचा अर्धा म्हणजे half. Okay, half. Fifteen minutes पाव भाग म्हणजेच क्वार्टर. पास्ट, आत्ता इथे सांगितलं त्याप्रमाणे पास्ट म्हणजे टाईम ओव्हर, वेळ संपली आहे, सहा वाजून तीस मिनटं, हाफ पास्ट सिक्स. आणि टू रिमेनिंग टाईम, सहा वाजायला पंधरा मिनटं आहेत असं जर म्हणायचं असेल तर आपण कसं म्हणणार? फिफ्टीन मिनिट्स टू सिक्स. असं पास्ट अँड टू हे दोन शब्द त्यावेळेला वापरायचे, पास्ट आणि टू. ओके, हे झालं इन जनरल सगळं. What's the time please या प्रश्नासाठी उत्तर नुसतं एकदा म्हणूया आणि मी आज थांबते. It's four fifteen or four fifteen P M. It's four fifteen in the afternoon. It's fifteen minutes past four. It's quarter past four. दुसरं हे जनरल आहे. It's three o'clock. It's near nine. It's almost ten. It's midnight. The long hand is at two. The short hand is at four. The short hand is between two and three. General झालं. इकडे साडेसहा वाजले. It's six thirty in the morning. It's six thirty A M. It's six thirty P M म्हणजेच it's six thirty in the evening. It's thirty minutes past six किंवा it's half past six. ही वेळ आहे पावणे दोन, एक वाजून पंचेचाळीस मिनटं. It's one forty five P M. It's fifteen minutes to two. It's quarter to two किंवा it's one forty five in the afternoon. आणि हे जास्तीचे शब्द, ए एम म्हणजे रात्री बारा ते दुपारी बारापर्यंतची वेळ, पी एम दुपारी बारा ते रात्री बारापर्यंतची वेळ, आणि सिक्स्टी मिनिट्स म्हणजे वन आवर, थर्टी मिनिट्स म्हणजे हाफ, फिफ्टीन मिनिट्स म्हणजे क्वार्टर, पास्ट म्हणजे टाईम is over, तेवढा वेळ संपलाय तो पास्ट, आणि टू म्हणजे रिमेनिंग टाईम, अमुक अमुक वाजायला एवढे मिनटं आहेत ते टू.
हे झालं इन जनरल सगळं टाईमबद्दल. असं भरपूर तुम्ही वाक्य बनवा, भरपूर बोलत राहा, माझे व्हिडिओज पाहत राहा, परत परत पहा, म्हणजे चांगली मनात बसतील आणि जितकं बोलाल तितकं लवकर इंग्लिश छान शिकाल. Thank you very much for watching this video today. Bye.